नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आधी तुम्हाला ग गहू न भिजवता कुरड्या कशा करायच्या ते दाखवलेले आहे आणि आज मी तुम्हाला रव्यापासून कुरड्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. ज्यांना वेळ नसतो त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. त्याच्यासाठी मी एक किलो रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे. मी पूर्ण एक दिवस सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत मी याला भिजत घालणार आहे. या कुरड्याच्या कलरमध्ये किंवा चवीमध्ये तुम्हाला अजिबात फरक दिसणार नाही. ज्या पद्धतीने आपण गव्हाच्या कुरड्या करतो त्याच पद्धतीने ह्या चवीला आणि पांढऱ्या शुभ्र कलरला सुद्धा होणार आहे. दिवसभर रवा छान भिजत घातल्यामुळे याच्यावरती व मळकट पाणी आलेलं आहे. हे आपण आता बाहेर काढून घेऊ. एका पातेल्यामध्ये मी हे अशा पद्धतीने बाहेर काढून घेते. आपण बघू शकता किती मळकट पाणीही निघत आहे. हे जे भिजत घातलेलं मिश्रण आहे हे मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घेते. याच्यामध्ये पाणी घालून फिरवायचं आहे हे आपल्याला. अशा पद्धतीने मी भरपूर पाणी घालून फिरून घेते. आता मिक्सरवर फिरून घेतल्यानंतर गव्हाचा चीक ज्याप्रमाणे तयार होतो त्या पद्धतीने हा चीक तयार झालेला आहे. आणि रात्रभर मी हे असाच डबा ठेवून देणार आहे. याच्यावरती अलगद असं झाकण ठेवून घेणार आहे फक्त. रात्रभर असंच डब्यात ठेवल्यामुळे आपण बघू शकता गव्हावर ज्या पद्धतीने तांब येतो त्या पद्धतीने याच्यावरती तांब तयार झालेला आहे आणि पूर्ण स्वच्छ असा आपल्याला चीक याच्यापासून मिळेल. हे पाणी आणि हा तांब आपण काढून घेऊ. जोपर्यंत पाणी चीक निघत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यावर मधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि पांढरा शुभ्र चीक आपल्याला मिळेल. हे मी उन्हात वगैरे रवा भिजत ठेवलेला नव्हता. गहू ज्या पद्धतीने आपण उन्हात ठेवतो तसं आपल्याला उन्हात ठेवायची गरज नाही. सावलीतच घरात मी हा भिजत ठेवलेला होता. आता आपला पांढरा शुभ्र चीक तयार झालेला आहे आणि जो जर तुम्हाला तो थोडा मळकट वाटत असेल तर परत एकदा त्याच्यामध्ये पाणी घालून स्थिर बसू द्या आणि परत पाणी एकदा काढून घ्या. बघा आपण पांढरा शुभ्र चीक असा तयार झालेला आहे. आणि जर आपल्याला मळकट वाटत असेल तर परत एकदा पाणी घालून स्थिर बसू देऊन नंतर परत एकदा पाणी काढून घ्या. आता मी कुरड्यासाठी चीक वरायला घेणार आहे. मी जेवढं पाणी घेतलेलं आहे तेवढंच चीक आहे आणि पाणी याच्या आधी मी तुम्हाला थंड पाण्यामध्ये चीक कसा वरायचा ते दाखवलेलं आहे. आता मी गरम पाण्यामध्ये चीक वरून दाखवते. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपल्याला थोडं गरम पाणी साईडला काढून घे घ्यायचं आहे, कारण चीक आपला किती पातळ आहे याच्यावरती आपला चिका याचं प्रमाण पाण्याचं अवलंबून आहे. वरून गरम पाणीसुद्धा थोडंसं घालता येतं आपल्याला आणि सारखं ढवळत राहायचं आहे, गॅस मंद ठेवायचा आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये गोठेपणा व्हायला नको. मी थोडं पाणी साईडला काढलेलं होतं, त्या पाण्याची गरज पडलेली नाही आहे. कपभर पाणी शिल्लक आहे आपलं, कारण चीक थोडा पातळ होता. आपण बघू शकता चीक छान पद्धतीने आपला शिजत आलेला आहे. मंद गॅसवर मी हा शिजवलेला आहे आणि पाच मिनटं आपल्याला असंच हा परत मंद गॅसवर ठेवायचा आहे. याच्यावरती झाकण ठेवून चीक कसं झालं हे समजायचं. तर थंड पाण्यामध्ये आपण हात बुडवायचा आणि हाताला जर चीक चिकटत नसेल तर तो चीक झालेला आहे. तरीसुद्धा पाच मिनटं मंद गॅसवर ठेवते आणि याच्यावरती झाकण ठेवून घेते. आता मी पाच मिनटं झालेली आहे आणि चीक माझा छान शिजलेला आहे. मी याच्या आधी तुम्हाला चेक करून दाखवलेलं आहे, आता सुद्धा परत चेक करून दाखवते की हाताला चीक चिकटत नाही आहे. आणि गॅस मंदच ठेवायचा आहे, चीक गॅसवरच ठेवायचा आहे, कारण आपल्याला हे गरम गरमच पाडायचे आहे. थंड झाल्यानंतर कुरड्या पडणार नाही. आता साच्यात घालून घेते आणि छान कुरड्या पाडून घेते. आपण बघू शकता चिकाचा कलर पांढरा शुभ्र आलेला आहे. मी बारीक चाळणी लावलेली आहे, आपण आपल्याला हवी ती चाळणी लावू शकता. आणि बघू बघू शकता आपण किती पांढरे शुभ्र हे कुरळ्या दिसत आहे. चवसुद्धा त्याच कुरड्याची येते ज्या आपण चिकाच्या करतो आणि रात्रभर भिजत घातल्यामुळे आप याच्यामध्ये आंबटपणासुद्धा आलेला आहे. अशा पद्धतीने मी बाकीच्या कुरड्या पाडून घेते आणि कडक उन्हात आपल्याला हे दोन दिवस वाळवायचे आहे. माझ्या पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या वाळून तयार झालेल्या आहे आणि मी गॅसवर कढई ठेवलेली आहे ताप तापवायसाठी. तेल छान कडकडीत तापवायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये आता मी हे घालून घेते. आपण बघू शकता किती पांढरी शुभ्र हे निघत आहे. आपण ह्या वाफेवरच्या सुद्धा खूप बनवू शकता. ज्या ज्याप्रमाणे मी आधी वाफेवरच्या तुम्हाला बनवून दाखवलेल्या आहेत तशा पद्धतीने तुम्ही ह्या बनवू शकता किंवा पातळ पसरून सुद्धा ह्या बनवू शकता तुम्ही. अशा पद्धतीने माझ्या तयार झालेले आहे. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.